ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेच्या सांगली शहर कार्यकारिणीची फेरबांधणी, वसीम बलवंड नवे शहराध्यक्ष. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या सांगली शहर कार्यकारिणीची नुकतीच फेरबांधणी करण्यात आली. यावेळी नवे पदाधिकारी जाहीर करण्यात आले आहेत.
संघटनेचे ज्येष्ठ अभ्यासू आणि निष्ठावान कार्यकर्ते मुनीर मुल्ला यांची सांगली शहराध्यक्ष पदावरून बढती करून त्यांची सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या संघटनेतील सक्रिय योगदानाची दखल घेत त्यांचा सन्मान करण्यात आला. संघटनेच्या कामात सातत्याने पुढाकार घेणारे आणि वेळ देणारे वसीम बलवंड यांना सांगली शहराध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली. त्यांच्या नेतृत्वाखाली नव्या कार्यकारिणीची स्थापना करण्यात आली. सांगली शहराध्यक्ष वसीम बलवंड, उपाध्यक्ष आसिफ जमादार, सेक्रेटरी जफर इक्बाल शेख, खजिनदार मोहसिन बेळगी, ओबीसी सदस्य इरफान पेंढारी या नव्या टीमला सांगली जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज बशीर सौदागर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. कार्यक्रमात संघटनेचे महानगरपालिका क्षेत्राध्यक्ष सादिक मुशरीफ, उपाध्यक्ष जोहेब मुल्ला, कार्याध्यक्ष रशीद तारलेकर तसेच मिरज शहराध्यक्ष यासीन शरीक यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात संघटनेच्या भावी कार्याची दिशा आणि उद्दिष्टे ठरवण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.